लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
नवापूर शहराला गुजरात राज्याशी जोडणाऱ्या प्रमुख रस्त्याची सध्या अत्यंत दुरावस्था झाली असून जागोजागी पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहन चालक आणि नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे वाहतुकीची गती कमालीची मंदावली आहे. हा रस्ता केवळ स्थानिक नागरिकांसाठीच नव्हे, तर महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांना जोडणारा एक महत्त्वाचा रस्ता आहे. दररोज शेकडो लहान मोठी आणि विशेष अवजड वाहने याच मार्गावरून ये जा करतात. परंतु गेल्या काही दिवसांपासून रस्त्यावर तयार झालेल्या खोल खड्ड्यांमुळे वाहतुकीचा वेग कासवाप्रमाणे झालाय. अनेक ठिकाणी खड्ड्यांमुळे लहान मोठे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. स्थानिक नागरिकांनी आणि वाहन चालकांनी या समस्येबद्दल अनेकदा प्रशासनाकडे तक्रारी केल्या आहेत, पण त्यावर केवळ थातुरमातुर काम झाल्याचे त्यांचे म्हणणे. पावसाळ्यात खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे त्यांची खोली लक्षात येत नाही, त्यामुळे दुचाकी स्वारांसाठी मोठा धोका निर्माण झालाय. यावर्षी गणपती बाप्पांचे आगमनही याच खड्ड्यातून होणार असल्याचे चित्र दिसत आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये संताप वाढलाय. नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. अन्यथा नागरिक आणि गणेश मंडळे एकत्र येऊन आंदोलन करण्याचा पवित्रा घेण्याची शक्यता आहे. या गंभीर समस्येवर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे.